माझं नाव प्राजक्ता देशभूषण दुरुपकर. मी महर्षी विठ्ठल रामजी शिंदे हायस्कूल तुळजापूरची विद्यार्थिनी, इयत्ता नववीमध्ये शिकते. आज मी तुमच्यासमोर उभी आहे एक असा विषय घेऊन जो फक्त मोबाईलच्या स्क्रीनवर नाही, तर आपल्या विचारांमध्ये, सवयीमध्ये आणि जीवनशैलीत खोलवर उतरलेला आहे. तो विषय म्हणजे रील लाईफ आणि रिअल लाईफ. मित्रांनो, आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल आला, इंटरनेट स्वस्त झाले आणि जग एका छोट्याशा स्क्रीनमध्ये सामावून गेले. कधी नव्हे की मानवाच्या इतिहासात मनोरंजन आणि वास्तव यांच्यातली रेषा इतकी पुसट झाली आहे की त्यामुळे दोन वेगवेगळी जग उभी राहिली आहे. एक म्हणजे रील लाईफ तर दुसरी रिअल लाईफ. मित्रांनो, आज जग एवढं वेगवान झालंय की आता आपलं लक्ष त्या दहा सेकंदात पकडावं लागतं. आता लोकांना तीन मिनिटही व्हिडिओ बघायला वेळ नसतो, पण रील्स ते दहा पंधरा सेकंदात भारी एंटरटेनमेंट देतात. म्हणून आपण उठलो की पहिले काय करतो? मोबाईल घेतो आणि रील्स स्क्रोल करायला लागतो. झोपायच्या आधी शेवटचं काय करतो? तर रील्स. कधी वाटतं का आपण मोबाईल चालवत नाही तर मोबाईल आपल्याला चालवत आहे? मग काय आहे हे रील लाईफ? रील लाईफ म्हणजे स्क्रीनवर दिसणारी काल्पनिक कथेची दुनिया होय. रील लाईफ म्हणजे असे लाईफ ज्यात नायक कधी हरत नाही, ज्यात प्रेम नेहमी सुंदर असतं, ज्यात समस्या अगदी पाच मिनिटात सुटतात आणि जीवन ग्लॅमरस असतं, ज्यात सर्वजण सुंदर दिसतात, कुणाचंही जीवन परफेक्ट असतं, कुणाकडे महागडी गाडी असते तर कुणी सातत्याने फिरणारा, कुणाचं नातं नेहमी हॅपी, असं असतं रील लाईफ. पण हा एक प्रश्न स्वतःला विचारा, खरंच कोणाची लाईफ इतकी परफेक्ट असते का हो? तर नाही. ही परिपूर्णता म्हणजे फिल्टर्स, एडिटिंग, म्युझिक, वीस वेळा रिटेक्स आणि स्क्रिप्ट यांचं एक पॅकेज असतं. तर रिअल लाईफ म्हणजे काय हो? रिअल लाईफ म्हणजे खरे आयुष्य, वास्तवातलं जीवन. यात स्वप्न असतात पण त्यासाठी रात्रभर जागावं लागतं. यात प्रेम असतं पण त्यासाठी समज, विश्वास आणि त्याग लागतो. यात यश असतं पण त्यासाठी कष्ट करावं लागतो, घाम गळावा लागतो. रिअल लाईफमध्ये संघर्ष असतात, चुका असतात, ताणतणाव असतात, अपयश असतं, पण त्या अपयशातून शिकण्याची एक नवीन संधी असते. इथे लाईफ सुंदर करण्यासाठी कोणताही एडिटिंग सॉफ्टवेअर नाही. रिअल लाईफमध्ये रिटेक्स नसतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्क्रिप्टसुद्धा नसते आणि फिल्टरसुद्धा नसते. रील्स तुम्हाला फक्त दहा सेकंदाची चमक देते, पण रिअल लाईफ तुम्हाला दहा वर्षाची यश देते. रिअल लाईफ तुम्हाला दहा वर्षाची यश देते. म्हणूनच संत तुकाराम महाराज म्हणतात, संत तुकाराम महाराज म्हणतात, जे काय रंजले गांजले त्यासी म्हणी जो आपुले.
जे काही रंजले गांजले त्यासी म्हणी जो आपुले. म्हणजे रिअल लाईफमध्ये माणुसकीच हा खरा धर्म, माणुसकीच हा खरा धर्म. मित्रांनो, या जगात कोणाचंही जीवन परफेक्ट नसतं, पण आपलं जीवन परफेक्ट बनवण्याची ताकद फक्त आपल्यातच असते. रील्स तुमचा मूड बदलू शकतात, पण तुमची मेहनत तुमचं भविष्य बदलते. म्हणूनच आपण रील लाईफ फक्त दिसण्यासाठी असते, तर रिअल लाईफ जगण्यासाठी असते. रील लाईफ फक्त दिसण्यासाठी, तर रिअल लाईफ जगण्यासाठी. तर आता सर्वांना वाटत असेल रील लाईफ खूप नुकसानदायी आहे, पण तसेही काही नाही. रील लाईफचे काही चांगले पैलू आहेत. ते आपल्याला स्वप्न दाखवतं, हसवतं, रडवतं, विचार करायला लावतं, ते आपल्याला प्रेरणा देतं. कधी कधी कठीण वेळेत ते आपल्याला आधार देतं, पण ते मानसिक आधार आहे, जीवनाचा आधार नाहीये. मग आपले चुकते कुठे? आज सर्वजण रील लाईफलाच खरं मानू लागले. आपल्या रिअल लाईफची तुलना नेहमी त्या रील लाईफशी करू लागले. एका वैज्ञानिक संशोधनात असं दिसून आलं की दररोज दोन तास रील्स पाहणाऱ्या व्यक्तीचा आत्मविश्वास चाळीस टक्क्याने कमी होतो, कारण मन सतत तुलना करत राहतं. ज्या गोष्टी आपण बघतो त्या आपल्या मानसिकतेवर परिणाम करतात. मग काय करायला हवे आपण? बघा, एका गावात दोन मुले राहत होती. एक मुलगा प्रत्येक दिवस रील्स पाहत असायचा. त्याला वाटायचं हे लोक किती छान जगतात, मी काहीच नाही. तो स्वतःला कमी समजू लागला. दुसऱ्या मुलांनीही रील्स पाहिल्या होत्या, पण त्याने एक वेगळी गोष्ट केली. रील्समधून प्रेरणा घेऊन त्याने स्वतःवर काम करायला सुरुवात केली. तो वर्कआउट करू लागला, पुस्तके वाचू लागला, कौशल्य शिकू लागला. तर काही वर्षांनी पहिल्या मुलाकडे होता कमी आत्मविश्वास, तर दुसऱ्या मुलाकडे होते खरे यश. दोघांनीही रील्स पाहिल्या होत्या, दोघांनीही रील्स पाहिल्या. फरक एवढाच होता, एकाने तुलना केली आणि दुसऱ्याने कार्य सुरू केले. एकाने तुलना केली आणि दुसऱ्याने कार्य सुरू केले. म्हणूनच संत तुकाराम महाराज म्हणतात, आपलेच दोष आपणासी दिसत नाही, आपलेच दोष आपणासी दिसत नाही. म्हणजे रिअल लाईफमध्ये आत्मपरीक्षण महत्त्वाचे असते, आत्मपरीक्षण महत्त्वाचे असते. रिअल लाईफ जगायला हवं आणि त्यातलं सौंदर्य ओळखायला हवं. रिअल लाईफ जगायला हवं आणि त्यातलं सौंदर्य ओळखायला हवं. रिअल लाईफनंच प्रेरणा घ्या व रिअल लाईफमध्ये मेहनत करा. रिअल लाईफमध्ये स्वप्न पहा, पण ते रिअल लाईफमध्ये पूर्ण करा. कारण खरं आयुष्य साधं असतं, पण त्यातल्या प्रत्येक क्षणाचं सौंदर्य खरं असतं. आपल्या आईबाबांचा, आपल्या माणसांचं प्रेम, स्पर्श, मित्रांसोबतचा हशा, छोट्या छोट्या यशाचा आनंद हे कुठल्याही रील लाईफपेक्षा अनमोल आहे. हे कुठल्याही रील लाईफपेक्षा अनमोल आहे. मित्रांनो, रील लाईफ रंगीबेरंगी आहे, सुंदर आहे, मजेशीर आहे. रील लाईफ मजेशीर आहे, सुंदर आहे, पण रिअल लाईफ आपल्याला खरे मूल्य शिकवते, खरे अनुभव देते, आपल्याला खरे व्यक्तिमत्व घडवते. म्हणूनच आपण रील लाईफचा आनंद घ्यावा, पण रिअल लाईफच्या गोष्टींची किंमत समजून घ्यावी. कारण शेवटी आपलं भविष्य, आपलं करिअर, आपलं सुख हे सगळं त्या रिअल लाईफमध्येच घडतं, त्या रिअल लाईफमध्येच घडतं. रिअल लाईफमध्ये टाळ्यांचा आवाज असतो.
तर रिअल लाईफमध्ये मनाचं समाधान असतं. रील लाईफमध्ये लाईक्स असतात तर रिअल लाईफमध्ये माणसाचं प्रेम असतं. रील लाईफमध्ये फॉलोअर्स असतात तर रिअल लाईफमध्ये खऱ्या भावना असतात. म्हणूनच शेवटी मी एवढं सांगेन, रील लाईफ सुंदर असतं पण रिअल लाईफ महान असतं. रील लाईफ सुंदर असतं पण रिअल लाईफ महान असतं. म्हणूनच स्क्रीनवरचं जग विसरून वास्तविक आयुष्याला मिठी मारा, वास्तविक आयुष्याला मिठी मारा. कारण खरं आयुष्यच आपल्याला मोठं बनवतं, खरं आयुष्यच आपल्याला मोठं बनवतं. म्हणूनच आपण रील लाईफ आणि रिअल लाईफ यांची सांगड घालून, रील लाईफ आणि रिअल लाईफ यांची सांगड घालून उंच उंच आज आभाळात फिरू, उंच उंच आज आभाळात फिरू, दूर दूर रानातल्या झुल्यामंदी झुलू, दूर दूर रानातल्या झुल्यामंदी झुलू, झुल्यामंदी झुलू. धन्यवाद.